ज्या निकालाची सर्वांना आतुरता होती तो निकाल आज लागलेला आहे. जनमताचा कौल काय असतो हे आज सर्व राजकारण्यांना समजलेलं आहे. आज जो काही निकाल लागला तो होता महाराष्ट्रामध्ये आपलं अस्तित्व टिकवण्याचा, उत्तर प्रदेशमध्ये आम्हीच सर्वश्रेष्ठ या ओव्हर कॉन्फिडन्सचा, मध्य प्रदेशमध्ये एकतर्फी सरकार कसं बनवलं जातं त्याचा, तर पश्चिम बंगालमध्ये सत्ता स्थापनेचा विचार करणाऱ्यांना बॅकफूटवर टाकणाऱ्यांचा. गठबंधन करून सुद्धा आम्हीच स्वबळावरती आमची सत्ता स्थापन करणार हा अहंकार मात्र या पक्षाला, या सरकारला भोवला. अब की बार चारसो पार हा एकच निवडणुकीचा नारा असलेल्या भारतीय जनता पार्टीला मात्र जेमतेम दोनशे चाळीस सीट स्वबळावर मिळवता आल्या. त्याचसोबत NDA गठबंधनला तर तीनशेचा आकडासुद्धा पार करता नाही आला. या निवडणुकीनंतर मात्र सर्व राजकीय पक्षांना एक गोष्ट मात्र ध्यानात ठेवावी लागेल, ती म्हणजे राजकारण्यांना हे वाटत होतं की शिक्षण, आरोग्य, शेतकरी, आर्थिक व्यवस्था या सर्वांपलीकडे जाऊन जर आपण धार्मिक मुद्द्यांवरती निवडणुका लढवल्यात तर अशी चपराक बसते, अशी चपराक मतदार राजा देतो हे आज सर्व राजकारण्यांना कळाले. कारण जर फक्त धार्मिक मुद्दा हा एकटाच धरून जर AYODHYA मध्ये बीजेपी सारखा जर पक्ष पडत असेल ना, तर त्याच्यासारखी लज्जास्पद गोष्ट कुठलीच नाही आहे. ज्या सरकारने एवढ्या वर्षाचा वनवास संपवून ज्या रामललाच्या मूर्तीची स्थापना केली, एवढा भव्य दिव्य मंदिर बांधलं, त्याच म-, त्याच मंदिराच्या काही कारणांमुळे आज बीजेपी पक्ष उत्तर प्रदेशमधून बाहेर होत चाललेला आहे. पण उत्तर प्रदेशच्या राजकारणामध्ये सर्वात एक गोष्ट जी मला एकदम खंत देते ती म्हणजे ज्या योगी आदित्यनाथांनी आपलं सर्वस्व पणाला लावून उत्तर प्रदेशचा एवढा विकास केला, राम मंदिरासारखं एवढं मोठं भव्य मंदिर उभारलं, काशीचा उद्धार केला, त्याचसोबत माफिया गुंडाराज तिथून अक्षरशः नाहीसा केला, शिक्षण व्यवस्था, कन्स्ट्रक्शन यामध्ये उत्तर प्रदेश सरकारने मोठीच Aaghadi घेतली. त्याच उत्तर प्रदेशमध्ये आज बीजेपी मागे होत चाललेली आहे. सर्व पक्षांनी पुढील निवडणुकीच्या अगोदर हा विचार मात्र नक्कीच केला पाहिजे की आताची जी जनता आहे, आता जे मतदार राजा जो आहे तो शिकलेला आहे, त्याच्यामुळे आपण कोणाला निवडून देतोय आणि का निवडून देतोय याचा विचार करूनच ते आपलं मतदान करतात आहेत. फक्त धर्माच्या राजकारणाखाली, हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन या राजकारणाखाली कुठलाही मतदार यावेळेस मतदान नाही करत आहे. त्यामुळे आम्ही मस्जिद बांधू, आम्ही मंदिर बांधू, आम्ही चर्च बांधू या खोट्या दाव्यांपेक्षा या दाव्यांपेक्षा जर आपण शिक्षण पद्धती सुधारू, रोजगार उपलब्ध करून देऊ, महागाई कमी करू, अशा अनेक मुद्द्यांवर जर लक्ष दिलं ना तर शक्यता पुढील निवडणुकामध्ये निवडून येण्याची जास्त आहे. बरं, अशी बरीच लोकं म्हणायची, हा आणि हा इलेक्शनचा मुद्दासुद्धा होता की भारतीय जनता पार्टीच्या मोदीचा अडाणी आणि रिलायन्ससोबत डायरेक्ट कनेक्शन आहे, असं काही लोकांचं म्हणणं होतं. पण त्याला आज उत्तर म्हणून जेव्हा Modi साहेबांचं आणि बीजेपीचं स्पष्ट बहुमत जेव्हा कमी होताना दिसलं ना, तेव्हाच मात्र शेअर बाजारसुद्धा त्याच गतीने कोसळला.
आणि ज्या अडाणीचं नाव बी जे पीसोबत जोडलं जातं त्याला आज तर लोअर सर्किट लागला. जवळपास सातशे अंकांनी अडाणीचा शेअर खाली आला. त्याचसोबत रिलायन्सचा शेअर जवळपास दोनशे अंकांनी खाली आला. असोत, मी मोदींविरुद्ध बोलतो याचा अर्थ असा नाही आहे की मी राहुल गांधीचा फॅन आहे किंवा मला राहुल गांधीला सपोर्ट करायचा आहे, असं अजिबात नाही आहे. पण जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे आणि ते मी बोलणारच. कारण कितीही झालं तरी नरेंद्र Modi साहेबांनी आपल्या भारत देशाचं नाव जगभरात पोचवलेलं आहे. आपल्या भारताचं नाव, आपल्या भारताची कीर्ती जगभर पोचवण्याचं काम माननीय नरेंद्र Modi साहेबांचं. असोत, दोन हजार चोवीसचा हा जो काही निकाल लागलेला आहे, मतदार राजाने आपलं मत देऊन एखादा पंतप्रधान भारतासाठी निवडलेला आहे. पण पंतप्रधान कोण होणार? राहुल गांधी होणार का नरेंद्र Modi होणार? शक्यता नरेंद्र मोदींचीच आहे. पण यावेळेला मात्र सर्वांनी हा विचार मात्र केला पाहिजे की ज्या भारतीय जनता पार्टीने एक रूल काढला होता तो म्हणजे no ticket above seventy five, म्हणजे पंच्याहत्तर वर्षाच्या वरती लोकांना तिकीट नाही. काही वर्षानंतर मा-, माननीय Modi साहेबसुद्धा पंच्याहत्तर क्रॉस करतील. तो रूल त्यांना लागतो का नाही हा मात्र विचार करण्याचा आणि अनुभवायचा विषय आहे. येणारा जो कोणी पंतप्रधान असेल, कोणत्याही पक्षाचा असेल, त्याने भारताचं प्रतिनिधित्व करावं. ज्या प्रकारे माननीय नरेंद्र साहेबांनी भारताचं नाव जगभरात पोहोचवलेलं आहे, त्याच प्रकारे येणाऱ्या पंतप्रधानाने सुद्धा तीच कामगिरी करावी. परकीय आक्रमणांपासून भारताला वाचवावं, महागाई कमी करावी, शिक्षण व्यवस्था सुधारावी, रोजगार उपलब्ध करून द्यावा आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत आणि जे येणारे पंतप्रधान करतील ही आशा बाळगतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.